दिल्लीतील हजारो नागरिकांनी इंडिया गेटवर जमा होत या आंदोलनात सहभाग दर्शवला. मात्र काहींनी या आंदोलनात नक्षली नेता माडवी हिडमाचं समर्थन करणाऱ्या घोषणा दिल्या. दिल्लीतील हवा प्रदूषणाविरोधात आवाज उठवण्याच्या मागे नक्षली समर्थक चेहरे कसे बाहेर आले हे आपण पाहिलेच असेल. आता या प्रकरणात पोलिसांकडून 23 आंदोलकांना अटक करण्यात आली आहे, ज्यातील 17 जणांना 3 दिवसांसाठी तर 5 जणांना 2 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. आंदोलकांनी देशविरोधी नारे देण्यास सुरुवात केली आणि पोलिसांच्या डोळ्यात पेपर स्प्रे फेकण्यापर्यंत त्यांची मजल गेली. परिणामी दिल्ली पोलिसांनी दंडुकेशाहीचा धाक आंदोलकांना दाखवला आणि आंदोलकांना नेमकं हेच हवं होतं. त्यांना अपेक्षित असे फोटो मिळाले, ज्यात दिल्ली पोलीस कसे आंदोलकांना चिरडून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत हे दिसून आले. पण हे आंदोलन खरंच हवा प्रदूषणासाठी होतं का, की कोणाचा राजकीय स्वार्थ? आणि हा माडवी हिडमा नेमका कोण आहे, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी वृंदा लासे आणि कॅमेरावर आहे सेजल जाधव. सध्या राजधानी दिल्लीत हवा प्रदूषणाची समस्या फारच मोठी आहे आणि यासाठी वारंवार आंदोलनं होत असतात. मात्र नुकत्याच झालेल्या आंदोलनानंतर हे आंदोलन हवा प्रदूषणासाठीच होतं का असा प्रश्न निर्माण होतोय, कारण या आंदोलनात चक्क नक्षली माडवी हिडमाचं समर्थन करण्यात आले. आंदोलनात काहींनी हिडमा अमर रहे असे नारे लगावले, तर काही आंदोलकांनी हिडमा हा एक आदिवासी होता ज्याने त्याच्या हक्कांसाठी शस्त्र उचलले होते असे वक्तव्य केले आहेत.
हिडमा एक आदिवासी व्यक्ति हैं जिन्होंने अपने हक के लिए हथियार उठाए थे.
पण हे सत्य आहे का सांगते. MadviHidma हा भारतातील एक कुख्यात माओवादी नक्षली कमांडर होता. People's Liberation Guerrilla Army battalion क्रमांक 1चा प्रमुख असलेला मांडवी हा त्याच्या रणनीती, जंगलातील जाणीव आणि मुठभेडींच्या नियोजनातील अनुभव यासाठी ओळखला जायचा. त्यासोबतच हिडमा छत्तीसगडमधील कमीत कमी 26 मोठ्या हल्ल्यांमध्ये सहभागी असल्याचा आरोप देखील त्यावर आहे. या हल्ल्यांमुळे छत्तीसगडमध्ये व्यापक हिंसाचार आणि मृत्यू झाले. एप्रिल 2010 मध्ये ताडमेटला येथे झालेल्या हल्ल्यात 76 पोलीस कर्मचारी ठार झाले, तर मार्च 2017 मध्ये झालेल्या आणखी एका मोठ्या हल्ल्यात 12 CRPFच्या जवानांचा मृत्यू झाला. यात देखील हिडमाचाच हात होता. आतापर्यंत हिडमाला पकडण्यासाठी 1 कोटींहून मोठी बक्षिसं जाहीर करण्यात आली होती. मात्र जंगलाचे ज्ञान आणि आदिवासी समाजातील संपर्कांमुळे वर्षानुवर्षे त्याला पकडताच आले नाही. अखेर 18 नोव्हेंबर रोजी सुरक्षा दलांकडून करण्यात आलेल्या कारवाईत हिडमाचा खात्मा करण्यात आला. मात्र आता दिल्लीत सुरू असलेल्या प्रदूषण आंदोलनामुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण दिल्लीतील हवा प्रदूषण आणि हिडमाचा नेमकं कनेक्शन काय हे खुद्द आंदोलकही सांगू शकलेले नाहीत. या आंदोलनातील प्रमुख दोन चेहरे म्हणजेच हे दोन युवा नेमके कोण आहेत हे जरी अद्याप समजलं नसलं तरी हे JNU म्हणजे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीतील विद्यार्थी असल्याचं म्हटलं जात आहे. डाव्या विचारसरणीतील या विद्यार्थ्यांच्या मते MadviHidma हा कोणी नक्षलवादी नसून जंगल वाचवणारा एक समाजसेवक होता. काही महिन्यांपूर्वीच केंद्र सरकारने मार्च 2026 पर्यंत देशातून नक्षलवाद पूर्णपणे संपवण्याची घोषणा केली. आता याचाच विरोध म्हणून हवा प्रदूषणाचं कारण देत या डाव्याने हा मोर्चा काढला असल्याचं म्हटलं जातंय. एवढंच नाही तर सोशल मीडियाचा वापर करून जेनझीजना देखील या आंदोलनात समाविष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र जेनझीजकडून आता या आंदोलकांचीच खिल्ली उडवली जाते. त्यामुळे देशाच्या राजधानीत दिल्लीत जर देशविरोधी नारे लावले जात असतील तर दिल्ली पोलिसांनी केलेल्या कारवाईत काय चुकलं? हवा प्रदूषण विरोधात काढलेला हा मोर्चा बाजूला राहिला, पण दहशतवादी आणि नक्षलींच्या समर्थनात उतरलेल्या दिल्लीतील कथित पर्यावरणवादी आता चांगलेच अडचणीत आले आहेत. या सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून नक्की सांगा.